गाईज, कालचा बिग बॉसचा शो फर्स्ट टाइम पाहिलं मी आणि त्यामध्ये अंकिताला बोलत होता की वैभव की मालवणी भाषा ही मराठी नाही, ती बोलूनसुद्धा बोलते की मायबोली भाषा आमची आहे नाही, पण तरी रितेश भाऊनी खूप छान प्रकारे त्याला सुनावलं आणि खूप आणि आम्हाला अभिमान आहे आम्ही मालवणकर असल्याचं. आणि कोकणकरांनो यावेळेस आपला मराठी बिग बॉसची ट्रॉफी आपल्या कोकणकरांनो आपल्या मालवणमध्ये आलीच पाहिजे. सो गाईज, खूप सपोर्ट करा आपला अंकिताला. आणि कालचा आठवडा पूर्ण आपला बुकीट टेंगुल सूरज चव्हाणने गाजवला, त्यालाही सपोर्ट करा.
जय Maharashtra public, welcome to Sunday vlog. पुन्हा एकदा आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज चालू पनवेलला, थोडं काम आहे आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करा, समजेल आपल्याला काय काम येते. आणि जाताना तुम्हाला एक रील शूट करायचं एक लोकेशन दाखवतो, खूप छान प्रकारे गोदरेज सिटी. तिथे जाऊन आपण पहिले आपण रील शूट करू, तिथून मग जाऊ आपण पनवेलला. तिथून प्लॅन झाल्यानंतर आपण भेटू डायरेक्ट नेक्स्ट लोकेशनला. चला तर मग.
सो गाईज, जसं आता आपण पेट्रोल भरलं आणि आता जसं आता आपण आहेत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर, आणि समोर दिसते आपली ड्रीम कार थार. एक दिवस आपण भावा नक्की घेणार आहे, म्हणजे घेणार म्हणजे घेणार. तुम्ही असंच आपला ब्लॉगला प्रेम क-, आपल्या ब्लॉगवरती प्रेम करा आणि आपला मराठी यूट्यूब चॅनल सपोर्ट करा. जसं आता आपण चाललो आपला रील शूट करायला खूप छान असं लोकेशन आहे, तुम्ही तिथे आपलं रील शूट करा आणि मला टॅग करा. समोर तुम्हाला इन्स्टा I D दिसते तिथे आणि आपला सर्व अपडेट इन्स्टा स्टोरीला असतात. नेक्स्ट ब्लॉग कुठे असणार आणि नेक्स्ट राईड कुठे असणार आहे. सो गाईज, आपल्या न्यू अकाउंटला नक्की फॉलो करा आणि आता जस्ट आपला ब्लॉग कंटिन्यू करा. भावांनो, समोरचा तुम्ही क्लायमेट बघू शकता किती खतरनाक आहे आणि समोर चालले ते आपली ड्रीम कार. दे भगवान दे दे ना यार, दिल को चोली है कलर थार को, एकदम दिल थार थार हो रहा है यार. सो गाईज, फायनल जस्ट आता पोहोचलो आपण आपल्या लोकेशनवरती, जिथं आपल्याला रील शूट करायचं. बघू शकता तुम्ही आपल्या गोदरेज सिटीचा लोकेशन. सो गाईज, कसं वाटलं तुम्हाला लोकेशन आपल्या गोदरेज सिटीचा? आतमध्ये तिकडे मेन गेट आहे गो-, गोदरेज सिटीचं आणि आपली हंटर थ्री फिफ्टी राणी आपली. कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकेशन कसं वाटलं तुम्हाला. रील शूट करायचं एकदम बेस्ट आहे आणि आपला संध्याकाळचं खूप छान वातावरण असं. आता ऊन आता वाजलेत साडेबारा, खूप ऊन आहे आणि खूप गरम होतं, त्यामुळे आता आम्ही इथून लवकर निघतो. आणि सो गाईज, आपल्याला जायचं होतं कांबोट्याला, पण आज कांबोट्याला जाता येणार नाही कारण तिथे खूप गर्दी असल्यामुळे आज आपण तो प्लॅन कॅन्सल केला. जस्ट चालला तर पनवेल डिमार्टमध्ये, पनवेल डिमार्टमध्ये जाऊ, काय शॉपिंग करता ते बघू, जे आवडेल ते घेऊ आणि निघू आपण परत आपण घरी आपल्या. जाता का मग पनवेलला नेक्स्ट संडेला? काका बोलते मस्त बोलतात. नेक्स्ट संडेला आपण जाऊ नक्की आपला इथे आपला जुडिओला जाऊ, आपलं कांबोड्याला. आता जस्ट आजचा आजचा संडे आपण जाऊ डीमार्टमध्ये, शॉपिंग करू नॉर्मल. आणि
जसं आता आम्ही निघालो तिथून खूप छान प्रकारे रील शूट केली. आणि सो गाईज, कालचा बिग बॉसचा शो फर्स्ट टाईम पाहिलं मी आणि त्यामध्ये अंकिताला बोलत होता की वैभव की मालवणी भाषा ही मराठी नाही, ती बोलूनसुद्धा बोलते की मायबोली भाषा आमची आहे नाही, पण तरी रितेश भाऊनी खूप छान प्रकारे त्याला सुनावलं आणि खूप आणि आम्हाला अभिमान आहे आम्ही मालवणकर असल्याचं. आणि कोकणकरांनो यावेळेस आपला मराठी बिग बॉसची ट्रॉफी आपल्या कोकणकरांनो आपल्या मालवणमध्ये आलीच पाहिजे.
सो गाईस, खूप सपोर्ट करा आपला अंकिताला. आणि कालचा आठवडा पूर्ण आपला बुकीट टेंगुल सूरज चव्हाणने गाजवला, त्यालाही सपोर्ट करा.
जस्ट आता आपण पोहोचलो आपल्या डीमार्टमध्ये, शॉपिंग करू आणि नॉर्मल शॉपिंग करायची आपल्याला आणि त्यानंतर घरी जाऊ. आणि घरी गेल्यानंतर आपण संध्याकाळी मंदिरामध्ये जायचं आपलं दर्शन घ्यायला. पाच मंदिर आपले फेमस आहे, तिथे जायचं आहे. सो गाईस, माझ्यावर आला सुजल आणि मी आहे. जसं आता जातो आणि शॉपिंग करतो आणि लवकर लवकर निघायचा प्रयत्न करू. चला तर मग लवकर चला ना.
भावानं आपली शॉपिंग करून झाली, जस्ट चॉकलेटी चॉकलेट, बहन की मजे ही मजे. चला तर मग आता आपण जाऊ डीमार्टच्या बाहेर.
So guys just so guys just आता डीमार्टच्या बाहेर आलो मी. आम्ही आणि खूप सारे चॉकलेट घेतले उद्यासाठी. आम्ही उद्या कारण रक्षाबंधन आहे, आपल्याला बहिणीला देण्यासाठी खूप साऱ्या चॉकलेट घेतल्या आणि टी शर्ट घेतल्या आणि बॉडी स्प्रे घेतले दोन. आणि जस्ट सो गाईज आता आपली एक डिलिव्हरी आले फ्लिपकार्टवरून, ऑर्डर केलं होतं, बहिणीने गिफ्ट केले आपल्याला उद्यासाठी. चला तर बघू आता आपला डिलिव्हरी घेऊ आणि घरी जाऊ. चला तर मग. सो गाईज जस्ट घरी आलो, तुम्हाला दाखवतो डीमार्टमधून कोणते कोणते चॉकलेट घेतलेच ते आणि आपले टी शर्ट कोणता घेतले ते. आणि आपले डिलिव्हरी आले ते डिलिव्हरी आपली घेतले आणि ते उद्या दाखवणार आहे की ब बहिणीने मला काय गिफ्ट घेतले ते. खूप खतरनाक गिफ्ट आणि खूप छान आहे. आणि मी तर बघून शॉक झालो, <laughs> एवढं मोठं गिफ्ट घेतलं बहिणीने आपल्यासाठी, ते तुम्हाला उद्या दाखवेल. सो गाईस आता चॉकलेट दाखवतो तुम्हाला. दोन टी शर्ट घेतले जिमला जायला घालून जायला. हाय प्रोटीन खजूर <laughs> आणि उद्यासाठी चॉकलेट्स आमच्या गुड्डासाठी आणि किटकॅट my favourite. और बहुत सारा चॉकलेट घेतले. आणि ये लिको माय सिस्टर आणि my favourite Cinthol. <laughs> Oh my body spray. India में क्या चल रहा है? सो काही चला जस्ट फ्रेश होतो आणि जेवून घेतो आणि आपण संध्याकाळी जाणार आहेत मंदिरामध्ये. तोही तुम्हाला क्लायमेट दाखवतो, खूप छान असं क्लायमेट आहे तिथलं. आणि आपलं पाच मंदिर तुम्हाला आधीही दाखवलं असेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तुम्ही पाहिलं असेल संडे ब्लॉगमध्ये. आणि आताही बघा खूप छान वाटतं तिथे गेलं ते मन प्रसन्न होतं. चला तर आता मी जेवून घेतो आणि आपण भेटू डायरेक्टली संध्याकाळी.
A few moments later.
So guys आता जस्ट मंदिरामध्ये पोहोचलो आणि आता जस्ट चाललो आपण मंदिरामध्ये, श्री साईबाबाच्या मंदिराचं दर्शन घ्यायला चाललो आहे साईबाबाचं. चला तर.
सो गाईस, एक क्लायमेट खूप छान प्रकारे द- कसं दाखवतो तुम्हाला आजचा क्लायमेट. इथलं मंदिरमध्ये खूप छान असतं आणि तुम्हाला आता जस्ट क्लायमेट दाखवतो कसं आहे ते, चार बाजूने थ्री सिक्स्टी अँगलने दाखवतो. सो गाईज, जस्ट आताच आम्ही अ, पाची मंदिराचे दर्शन घेऊन बाहेर बसले आणि खूप छा बॅक साईडला आलो मंदिराचं ॲक्च्युली आणि खूप छान वातावरण आहे आणि बघू शकता तुम्ही, एकदम छान वातावरण, मन एकदम प्रसन्न करणारं वातावरण आहे. तुम्ही नक्की व्हिजिट द्या इथं आल्या. नडाल गावानंतर, नडाल स्टॉपला आल्यानंतर थोडं थोडे पुढे आल्यानंतर तुम्हाला एक आपला म्हात्रे स्कूल लागेल. तिथं आतमध्ये आपल्याला हे पाचवे मंदिर आहे, तुम्हाला बघायला भेटतील. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर हे मंदिर आपलं बांधण्यात आलेले आहेत. खूप छान प्रकारे बांधलेलं आहे. वातावरण एकदम खूप छान आहे आणि ब- बघू शकता तुम्ही. तो काय जस्ट आता चाललो आम्ही घरी, कारण पाऊस वरती बघा किती जोरात पाऊस येईल खूप आणि विजा चमकता येईल. पाऊस जात मध्ये आपण घरी पोहोचू. चला लवकर आता. सो काही जस्ट घरी आलो, खूप छान अं, वाटलं तिथे जाऊन, मन एकदम प्रसन्न झालं आणि नक्की तुम्ही तिथे व्हिजिट द्या की खूप छान वाटतं तिथे गेलं. आणि संध्याच्या टायमाला जा की एकदम वातावरण खतरनाक असतं आणि खूप मन प्रसन्न करणारं असं वातावरण असतं. सो गाईज, आता जस्ट खूप जोरामध्ये पाऊस येणार आहे. मी आजचा ब्लॉग मी इथे थांबवतो आणि जर चॅनलला कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट नक्की करा आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनल नक्कीच सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.